मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या विषयावर जो केवळ बातमी नाही, तो राज्याच्या काळजात खोलवर रुतलेली जखम आहे. पावसाचा कहर, शेतकऱ्यांचं दुःख आणि त्या सगळ्यावरून एका ज्येष्ठ नेत्यानं दिलेला इशारा, आता तरी शेतकऱ्याला वाचवा. होय मित्रांनो, हा विषय आहे शरद पवारांच्या सूचनांची देवेंद्र फडणवीस सरकार दखल घेणार का? ही फक्त हेडलाईन नाही मित्रांनो, या मागे आहे राज्याचा संघर्ष, राजकारणाचं मौन आणि माणसांच्या आशांचा प्रश्न. मित्रांनो, गेल्या महिन्याभरात जणू आभाळ फुटलं. मराठवाड्यातील गावागावात पाऊस असा कोसळला की जमीनच वाहून गेली. पिकं, जनावरं, घरं सगळं वाहून गेलं. शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी नव्हतं, कारण आभाळानं ते सुद्धा हिसकावून घेतलं होतं. पावसाचा आवाज आता आनंदाचा राहिला नाही, तो भयाचा झाला. एका शेतकऱ्याची कहाणी आहे का मित्रांनो, बिजापूर जवळचं गणपत पाटील, जो रोज पहाटे बैलजोडी घेऊन शेतात जायचा, यावेळी मात्र बैल नाहीत, कारण पुरात वाहून गेले. घरात ओलसर भिंती आणि हातात रिकामं ताट, असे हजारो गणपत पाटील महाराष्ट्रात आहे, ज्यांचं भविष्य सरकारच्या निर्णयावर अडकलेलं आहे. सरकार म्हणतोय आम्ही मदत देऊ, पंचनामे सुरू आहे. पण मित्रांनो, पावसाचा हिशोब आभाळ ठेवतं, सरकार नाही. घोषणांचा पाऊस पडतोय, पण मदतीचा थेंब पडलेलाच नाही. अजूनही अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना एका रुपयाचाही प्रत्यक्ष लाभ मिळालेला नाही. नुकसान किती झालं याचा पंचनामा तो वेळेत पूर्ण व्हावा यासाठी पंचनामा करणारे अधिकारी धड शेतात जाऊ शकत नाही. अशावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sharad pawar पुढे येतात आणि म्हणतात, पंचनाम्याला वेळेचं बंधन ठेवू नका, कारण पूर ओसरल्यानंतरच खरी हानी दिसते. यात दम आहे मित्रांनो, कारण पाणी उतरल्यावरच दिसतं की किती जमीन वाहून गेली, किती झाडं उन्मळून पडली आणि किती घरं फुटली. sharad pawar हे फक्त राजकारणी नाहीत, त्यांनी संकटं पाहिलीत आणि त्यातून माणसं उभी केली. किल्लारीचा भूकंप आठवा, तेव्हा sharad pawar राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यावेळेस किल्लारीवरती, मराठवाड्यावरती काय परिस्थिती आली हे उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. मग पुनर्वसन कसं करायचं, लोकांना नव्यानं जगायला आत्मविश्वास कसा द्यायचा हे पवारांनी शिकलेलं आहे. भूकंपग्रस्तांना केवळ घर नाही तर आत्मविश्वास दिला. आजही किल्लारीतील लोक म्हणतात, त्या काळात आमचं सरकार नव्हतं, आमचे sharad pawar होते. अशा नेत्यांना जेव्हा सांगितलं की पंचनाम्याला वेळेचं बंधन ठेवू नका, पुनरुज्जीवन कार्यक्रम राबवा, तेव्हा त्यात केवळ राजकारण नाही तर अनुभवांचं सार आहे. त्यांनी गुजरातच्या भुज भूकंपात मदत केली होती. विरोधी पक्षात असतानाही केंद्र सरकारनं त्यांच्याकडे जबाबदारी सोपवली होती. म्हणजेच संकट ओळखून त्यावर उपाय आखणारा मेंदू तो शरद पवारांचा. मित्रांनो, नुकसान भरपाई ही फक्त दिलास असते, आयुष्य नाही. म्हणून पवार म्हणतात, पुनरुज्जीवन आराखडा तयार करा. यात फक्त पैसे देणे नाही तर नव्यानं उभं राहण्याचा आत्मविश्वास द्यायचा आहे. शेतकऱ्यांना पुन्हा पेरणीसाठी मदत, फळबागांसाठी विशेष योजना, जमीन सुधारण्यासाठी तांत्रिक सहाय्य.
या सगळ्याचं नियोजन जर सरकारनं केलं तर एक उद्ध्वस्त गाव पुन्हा फुलू शकतं. मनरेगाच्या कामांतून बंधारे, कालवे, विहिरी यांची दुरुस्ती केली तर लोकांच्या हाताला काम मिळेल आणि हृदयाला दिलासा मिळेल. पण सध्या हे सगळं फक्त कागदावर आहे आणि त्या कागदावर सरकारची सही नाही. मित्रांनो, निसर्ग कोणाचा नाही, ना भाजपचा, ना काँग्रेसचा, ना राष्ट्रवादीचा, पण त्याच्या तडाख्यात सगळ्या जनतेने एकत्र उभं राहायला हवं. दुर्दैवानं आजचं राजकारण चालू आहे. पवारांच्या सूचनांकडे फक्त विरोधकांचं मत म्हणून पाहिलं जात आहे. अरे पण या सूचनांमध्ये राजकारण नाही तर राज्यकारण आहे. जर राज्य सरकारनं शरद पवारांचा अनुभव वापरला असता तर आज मराठवाडा थोडा तरी दिलासा अनुभवत असता. पण सध्या असं दिसतंय, सत्ता वाचवण्यात माणसं हरवत आहे. पवारांनी स्पष्ट सांगितलंय, विमा कंपन्या टाळाटाळ करू नयेत, शेतकऱ्यांच्या कर्जाची वसुली थांबवा आणि गरज असेल तर कर्जमाफी करा. पण खाजगी विमा कंपन्या म्हणतायत अजून पंचनामा बाकी आहे. बँका म्हणतायत कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे आणि त्या दरम्यान शेतकरी फास लावून घेतोय. हेच वास्तव आहे मित्रांनो. अशा वेळी जर सरकारनं समुपदेशन शिबिरं घेतली, गावागावात मानसोपचार तज्ज्ञ पाठवले तर माणसांचं आयुष्य वाचेल. पण आज अशा शिबिरांपेक्षा जास्त सभा होत आहेत निवडणुकीसाठी. sharad pawar म्हणतात संकट आली की सगळ्यांनी एक येणं गरजेचं आहे, पण सरकारच्या बैठका केवळ फोटोपुरत्या उरतात. प्रशासनाचा वेग कासवासारखा आहे आणि लोकांचा संयम संपतोय. सरकार म्हणतं अहवाल तयार होत आहे, पण अहवाल तयार होण्याआधीच शेतकऱ्याचा संसार संपतोय. पवारांनी सांगितलेला संदेश सोपा आहे, आपत्तीच्या वेळी राजकारण नाही तर नियोजन गरजेचं आहे आणि हे नियोजन तर त्यांनी सिद्ध केलं आहे. पण फडणवीस सरकार ते ऐकेल का की पुन्हा एकदा राजकारणाचं राजकारण पुढे येईल? मित्रांनो, शरद पवारांनी वयाची 80 पार केली आहे, पण अजूनही ते राज्याच्या प्रत्येक संकटावर बोलतात, विचार करतात आणि मार्ग दाखवतात. त्यांनी आज दिलेल्या सूचनांमध्ये केवळ अनुभव नाही तर भावना आहेत. ते म्हणतात शेतकऱ्याला हात द्या, आश्वासन नव्हे. आणि आपल्याला विचार करायचा आहे, आपण कोणत्या महाराष्ट्रात जगतोय जिथं आभाळ रडतंय पण सरकार मात्र गप्प आहे. मित्रांनो, महाराष्ट्र वार्ता फक्त बातम्या सांगत नाही, आम्ही सांगतो त्या गोष्टी ज्या लोकांच्या आयुष्याशी जोडलेल्या आहेत. आज शरद पवारांच्या सूचनांकडे सरकारनं लक्ष द्यावं, कारण हा सल्ला विरोधी पक्षाचा नाही तर एका अनुभवी माणसाचा आहे. शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्राचा कणा मोडेल. म्हणूनच आपण सगळ्यांनी ठरवूया, आपत्तीच्या वेळी आपण एकत्र राहू, राजकारण बाजूला ठेवू आणि शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहू, कारण तोच महाराष्ट्राचा आत्मा आहे आणि त्याच आत्म्याला जिवंत ठेवणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मित्रांनो, शरद पवारांच्या शब्दात एक आर्तता आहे आणि सरकारच्या शांततेत एक थंडी आहे. ही थंडी केवळ हवामानाची नाही तर ती संवेदनांची आहे. किल्लारीपासून मराठवाड्यापर्यंतचा प्रवास सांगतो, ज्या माणसानं संकट ओळखलंय त्याचं ऐकणं गरजेचं आहे. आज सरकारनं जर या सूचनांचं पालन केलं तर फक्त पिकं नाही तर विश्वासही पुन्हा उगवेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.